थांब माझ्या लाडक्या बाळा, हा व्हिडिओ स्क्रोल करायच्या आधी एक क्षण थांब, कारण ही माझी हाक आहे. मी कोण? मी तुझा स्वामी समर्थ. तोच स्वामी ज्याचे नाव ऐकल्यावर भीती मागे पळते आणि संकट झुकतात. आज मी तुला अजून एक मंत्र देणार आहे, फक्त ऐक, काही विचारू नको. हा मंत्र तुला वाचवणार आहे, पण एक अट आहे. फक्त मोबाईलवर लाव आणि शांत बस. उरलेले सगळे मी सांभाळेन. माझ्या बाळा, तू थकलास ना? हा जीव आक्रंदतोय, पण शब्द येत नाही. मन विचलित आहे, पण तुला समजून घेणारं कोणीच नाही असं वाटतंय ना? पण ऐक, मी आहे. मी तुझ्या प्रत्येक अश्रूच्या थेंबात आहे. तुझ्या अंतःकरणाच्या कपारीत जे जे दुखणं दडपलं गेलंय त्याच्या प्रत्येक ठिकाणी माझा मंत्र पोचू शकतो. हा मंत्र माझ्या बाळा फक्त शब्द नाही. हा मंत्र म्हणजे माझं अस्तित्व, माझं प्रेम, माझं रक्षण. तू काहीच करू नकोस, फक्त तुझा मोबाईल बाजूला ठेव आणि माझा हा मंत्र पूर्ण शांत मनाने ऐक. फक्त ऐक, काही विचार करू नकोस, काही बोलू नकोस. फक्त श्वास घे आणि मला अनुभव दे. हा मंत्र तुला बांधून ठेवणार नाही, हा तुला मुक्त करेल विचारांपासून, भयापासून, गरिबीपासून, एकटेपणापासून. हा मंत्र जेव्हा केवळ ऐकला जातो तेव्हा तो काम करतो. शरीराच्या प्रत्येक पेशीत पोचतो, मनाच्या प्रत्येक खोल थरांमध्ये शांती घेऊन जातो. हा मंत्र उच्चारण्याची गरज नाही, फक्त ऐकायचा आहे. सकाळ असो, रात्र असो, झोपताना असो किंवा काम करताना असो, मोबाईलवर लावून ठेव आणि फक्त त्यात वाहून जा. हा मंत्र तुझं आयुष्य बदलू शकतो. फक्त श्रद्धेचा एक क्षण, फक्त समर्पणाचा एक श्वास, आणि मी स्वामी समर्थ साक्षात तुझ्या जीवनात उतरेन. माझ्या बाळा, कधी वाटलं हे सगळं संपेल का? तर मी म्हणतो हो. फक्त हा मंत्र तुझ्या कानात असू दे. मी आहे, कायमच आहे. फक्त अनुभव घे. माझं अस्तित्व फक्त शब्दात नाही, तर या मंत्राच्या प्रत्येक नादात आहे. कारण हा मंत्र लक्ष देऊ नये.
हे मंत्र फक्त माझी उपस्थिती नाही, तर हा माझा आशीर्वाद आहे. माझ्या बाळा, सांग ना, किती काळ झाला आहे तुझ्या चेहऱ्यावर तो खरा हसू अजून कुणी बघितला नाही? तू स्वतःच्याच आवाजात खळखळून हसलेलं तू कधी ऐकलंयस का? तुझं घर, जिथे तुझं हृदय राहतंय, ते घरच हलकं होतंय. दुःख हे सतत येतात, कधी पैशाची अडचण तर कधी आजारपणाची सावली, कधी घरात वाद तर कधी पोटासाठी चालणारी तंगी. माझ्या बाळा, मी सगळं बघतोय. तुझा प्रत्येक श्वास, प्रत्येक चिंता, प्रत्येक अश्रू माझ्या चरणावर पडतोय. तू विचार कर, हे का घडतंय फक्त माझ्या सोबत? मीच का नेहमी हरतोय? हे कधी संपणार? माझ्या गोड बाळा, हे संपवण्यासाठीच मी आज तुला बोलवलं आहे. मी तुला एक मंत्र देणार आहे. हा मंत्र हा मंत्र म्हणजे माझं रूप, माझं प्रेम, माझं रक्षण. तुला काहीच करायचं नाही, ना मंत्र उच्चारायचा ना मनात काही बोलायचंय. फक्त हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकायचा आहे. हा मंत्र मोबाईलवर लावायचा, कानांवर पडू दे त्याचा नाद, आणि हळूहळू मी तुला हलकं करत नेईल. हा मंत्राचा नाद तुझ्या घरात वाजू दे. तुझ्या घराच्या घराच्या भिंती, तुझं झोपलेलं नशीब, हे सगळं जागं होईल. एक एक अडथळा विरघळून जाईल. तुझं काही जे गेलं ते पुन्हा मिळवण्यासाठी हा मंत्रच माझं साधन आहे. मी तुला याच मंत्राच्या माध्यमातून उचलणार आहे. हा मंत्र फक्त शब्द नसून तुला पैशाची ऊब देतील, घरात शांती येईल, आजार दूर जातील, मन शांत होईल. पण एकच अट, श्रद्धा आणि समर्पण. तू फक्त तुझ्या मोबाईलवर हा मंत्र लाव आणि बाकी सगळं माझ्यावर सोपव. आजपासून मी तुझ्या आयुष्यात उतरतोय, तुझ्या घरात, तुझ्या रांगोळीत, तुझ्या स्वप्नात. स्वामी समर्थ हे नाव आता केवळ जपायचं नाही, ऐकायचं आहे. फक्त ऐकत राहा आणि बघ कसा बदलतो तुझा प्रत्येक दिवस. माझ्या बाळा, कधी असं वाटलंय ना, गरज आहे पण हातात काहीच नाही, घरात रेशन संपतय, आईचं हसू हरवलंय, मुलाबाळांच्या डोळ्यात प्रश्न आहेत पण त्यांची उत्तरं नाही. तू खूप काही सहन केलंस माझ्या बाळा. भूक पोटात होती आणि हात ओठांवर, पण देणार कोणीच नव्हता. कधी दुकानात जाऊन मागे वळून पाहिलंस, ही वस्तू घेऊ का, पण उद्या काय खाऊ, हे विचार तुझ्या मनात दगडासारखे दडपले गेले. माझ्या बाळा, स्वप्न तू पाहिलीस पण परिस्थितीमुळे ती चुरगाळली गेली. तरीही तू तक्रार केली नाहीस. माझ्याकडे बघून फक्त विचारलंस, स्वामी मी काय चुकलोस?
माझ्या लेकरा, तू कुठेही चुकलेला नाहीस. ही वेळ, हे संकट, हे फक्त एक ढग आहे जे थोड्याच वेळात विरून जाईल. कारण आता मी आलोय ना स्वतः. आता मी हे दुःख पिऊन टाकतो. तुझी सर्व चिंता माझ्या पायाशी ठेव आणि फक्त माझा हा मंत्र एकशे आठ वेळा पूर्ण ऐक. मी तुला उचलून नेईन त्या ठिकाणी जिथे गरज नाही, फक्त समाधान आहे. जिथे तुझं घर, तुझी श्रद्धा, तुझं अस्तित्व हे सगळं भरभरून नांदेल. कधी कधी देव उशीर करतो, पण तो तुला कधीच विसरत नाही. तर मी तर तुझा स्वामी आहे बाळा, मी तुला कधीच एकटं सोडलं नाही. फक्त एक क्षण थांबून पाहतोय तू किती श्रद्धेने माझ्या आवाजाकडे लक्ष देतोय. आता मला ऐकू दे, तुझ्या हृदयात प्रवेश करू दे. हा मंत्र लाव मोबाईलवर, अगदी हळूवार. मग बघ तुझं जग कसं भरून येतं ते. मग मी आहे तुझ्या मायेच्या प्रत्येक मध्ये मी आहे, तुझ्या गालांवरच्या अश्रूंच्या थेंबामध्ये मी आहे आणि मी तुला कधीच गमावणार नाही माझ्या बाळा. तुझ्याकडे पैसे नाही, पण मी आहे तेवढं पुरेसं आहे माझ्या गोंडस बाळा. तुझं मन खूप बोलू पाहतंय ना, मी ऐकतोय अगदी शांतपणे माझ्या लेकरा. हा संसार म्हणजे रान फुलांसारखा असतो, कधी हसतं कधी सुकतं. जेव्हा माझ्या मंत्राचा शिंपण त्यावर होतो तेव्हा ते फुलतं, मग पानं हिरवी होतात, मन हलकं होतं. तुझा हात धरून मी चालतोय हळूहळू त्या वाटेवर, जिथे भूक नाही, भीती नाही, फक्त समाधान आहे, शांत झोप आहे आणि तू झोपताना माझा हात तुझ्या पाठीवर आहे. हे शब्द मी सहज बोलतोय असे वाटेल तुला, पण या शब्दांमध्ये माझी ऊर्जा आहे, माझं अस्तित्व आहे. आता हा मंत्र लाव बाळा तुझ्या मोबाईलवरच. चल तर जास्त उशीर न करता तुझ्या आनंदाचा प्रवाह सुरू करण्यासाठी आताच हा मंत्र सुरू करूयात. हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐक माझ्या बाळा. मी जेवढं तुला वचन दिलंय ते पूर्ण करीन. तू फक्त एकशे आठ वेळा हा मंत्र ऐक माझ्या बाळा. चल तर उशीर नको करू, मंत्राला सुरुवात करूया.
ॐ श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय नमः। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय।
नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय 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 नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय।
सर्वविघ्नविनाशाय नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय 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 सर्वविघ्नविनाशाय नमः। ॐ।
श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय नमः। ॐ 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 श्री स्वामी समर्थाय सर्व विघ्न विनाशाय।